श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज रविवार आहे आणि म्हटलं आज काहीतरी विशेष व्हिडिओ करावा. उपाय, सेवा याच्याही पलीकडे जाऊन काही विशेष माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची असते. मात्र व्हिडिओच्या नादात म्हणजे उपाय असतील, सेवा असतील, वस्तू या ह्याच्यामुळे माझ्या ते व्हिडिओ राहूनच जातात. आज आपण अशाच एका विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येकाला पडलेला प्रश्न असतो, तो म्हणजे घराचा उंबरठा. घराचा उंबरा, उंबरठा अशा विविध नावांनी त्याला ओळखले जाते. आणि उंबरठ्याकडे तसं म्हटलं तर खास कोणाचं लक्ष नसतं. मात्र लक्षात ठेवा की उंबरा हा घराचा एक आत्मा म्हटलं तरी चालेल किंवा घराचा मुख्य भाग आहे. घराचा दरवाजा आणि घराचा उंबरा या दोन गोष्टी कधीही दुर्लक्षित करून चालणार नाही. कारण उंबऱ्याची म्हणजे आपण जेव्हा एखाद्याला रागाने बोलतो तेव्हा काय म्हणतो, उंबऱ्याच्या आत माझ्या पुन्हा पाऊल टाकू नकोस. म्हणजेच उंबरा हा मर्यादेचं प्रतीक आहे. त्यामुळे उंबऱ्याकडे दुर्लक्ष करून बिलकुलही चालत नाही. बऱ्याच फ्लॅट सिस्टीममध्ये अगदी माझ्याही आत्ता लाकडी उंबरा नाहीये, तिथे दगडी उंबरा असतो, मार्बलचा उंबरा असतो. मग हाही खूप महिलांना पडलेला प्रश्न आहे की अशा वेळेस काय करावे. तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आज देणार आहे. सर्वप्रथम लक्षात ठेवा, घर भाड्याचे असो किंवा स्वतःचे असो, घराला उंबरा हा असलाच पाहिजे. बरीचशी घरं अशी असतात ज्याला उंबराच नाही, डायरेक्ट दरवाजा आहे. तो मार्बलचा असू दे किंवा लाकडी असू दे, औदुंबराचा असू दे किंवा सागवानी असू दे, मात्र उंबरा हा घराला अगदी असलाच पाहिजे. नसेल, स्वतःचं घर असेल तर तुम्ही लगेचच उंबरा करून घ्या. आणि करताना सागवानी औदुंबराचा असा छानसा उंबरा आपल्याला करून घ्यायचा आहे. कारण उंबरा हा घरामध्ये निगेटिव्हिटी कधीच येऊन देत नाही. अगदी मार्बलचा जरी असेल तरी सांगते की इथेच सगळी निगेटिव्हिटी स्टॉप होते. आणि लाकडाचा असेल तर मग काय खूपच चांगले, सोने पे सुहागा म्हटलं तरीही चालेल. तर तुम्हाला सांगते, ज्यांचा मार्बलचा उंबरा आहे म्हणजेच दगडी उंबरा आहे, आजकाल त्याच्यावर चिकटवण्याचे डायरेक्ट उंबरा असा मिळतो, रेडीमेड उंबरा, जो आपण भाड्याच्या घराला सुद्धा अगदी कमी खर्चामध्ये बसवू शकतो. तर अशा पद्धतीचे उंबरा आजकाल अगदी अवेलेबल आहेत, ज्यामध्ये पंचरत्न, पाच तारा हे जे काही आपल्याला वास्तूनुसार पाहिजे आहे ते सर्व काही त्यामध्ये असते. तो फक्त तुम्हाला फेविक्विकनी किंवा फेविकॉलनी ती लोकं चिकटवून देतात. आणि ठीक आहे, मी काय म्हणते, आपण जर एखाद्या घरामध्ये 3 ते 4 वर्ष राहणार असू तर त्या घरासाठी आपण उंबरा बसवला तर त्यात गैर काहीच नाहीये. हा विचार बिलकुलही करू नका की आपण भाड्याचं घर घेतलं आहे आणि आता मी उंबरा बसवला तर ते पैसे घरमालकांना जातील. जाऊ दे, काही हरकत नाहीये. आपल्यामुळे पुढचे 4 कुटुंब जरी सुखात राहिली तरी हरकत नाहीये. मात्र हे सर्व करताना आपल्याला ओनरचीच म्हणजे घरमालकांची परवानगी देखील घ्यावी लागेल. आता स्वतःचे घर असेल, लाकडी उंबरा असेल तर खूपच चांगले, पण ज्यांचा नसेल त्यांनी उंबऱ्यामध्ये पंचरत्न, पंचतारा किंवा चांदी घालून उंबऱ्याचे छानपैकी उंबरा बसवून घ्यावा. उंबरा असेल म्हणजे घराला शोभा तर वाढतेच, त्याबरोबर घरामध्ये जी कोणी व्यक्ती येईल ती निगेटिव्हिटी पूर्णपणे स्वतःकडे खेचून उंबरा घेण्याचे काम करतो. म्हणूनच उंबऱ्यामध्ये चांदी, तांबे किंवा सोने अशा प्रकारच्या तारा देखील घातल्या जातात. आता उंबरा बसवताना कोणती काळजी घ्याल? उंबरा बसवताना तो सागवानी किंवा औदुंबराचा असावा, आपल्याला परवडेल असा. मी तुम्हाला अजून एकदा सांगेन की कोणतीही गोष्ट बजेटच्या बाहेर जाऊन करायची नाही. आपल्याला कोणता योग्य वाटतो, कोणता आहे या पद्धतीने आपण उंबरा बसवून घ्यावा. आणि ज्यांच्याकडे मार्बलचा आहे त्यांनी सुद्धा, म्हणजे दगडी आहे त्यांनी पण तो तसाच राहून द्यावा. जर नसेल तुम्हाला जमत लाकडी उंबरा म्हणजे अशा पद्धतीचा उंबरा तर काहीच हरकत नाहीये, जो आहे जसा आहे तोच स्वच्छ ठेवावा. लाकडी उंबरा असेल तर आपल्याला खूप वातावरण पण पॉझिटिव्ह होते आणि घरामध्ये निगेटिव्हिटी पण येत नाही. उंबरा आपण दररोज जेव्हा उंबऱ्यावर हळदीचे लेपन करतो किंवा आता बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की उंबऱ्याची पूजा दररोज करावी का, तर नाही, उंबऱ्याची पूजा दररोज नाही केली तरीही चालते. मात्र आपल्या आजी आई जसे करत असेल की उंबरा स्वच्छ पाण्याने पुसावा, धुवावा किंवा रांगोळीची एक एक गोपद्म त्याच्यावर काढावी आणि हळदी कुंकू व्हावे. रोजच हळदीचे लेपन करण्याची किंवा उंबऱ्याच्या पूजेची गरज नाही, तर फक्त पौर्णिमा आणि गुरुवार या दिवशी उंबऱ्याची पूजा केली तरीही चालेल. दररोज फक्त रांगोळी आणि हळदी कुंकू एवढेच वाहिले तरीही चालते. मात्र प्रत्येक गुरुवारी लक्षात ठेवा, उंबरा स्वच्छ पुसावा, हळदीचे लेपन करावे. हळदीचे लेपन करताना गोमूत्र, हळद आणि गंगाजल याचा वापर करावा. म्हणजेच आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि त्याचबरोबर निगेटिव्हिटी दूर होते. हळदीच्या लेपनामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. ज्यांना गुरुवारीही जमत नाही त्यांनी किमान प्रत्येक पौर्णिमेला उंबऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करावी. आता शास्त्रोक्त पद्धत म्हणजे काय लक्षात घ्या. थोडे एक तांब्याभर स्वच्छ पाणी घ्यावे, त्यामध्ये चिमूटभर हळद घालावी, दालचिनीची पावडर आणि किंचितसे मीठ हे तिन्ही घालावे. एका डब्यामध्ये हे तिन्हीचे मिश्रणच करून ठेवावे, मीठ, दालचिनी पावडर आणि हळद. आपल्याकडे जर निगेटिव्हिटी एनर्जी रिमूव्ह करणारे सॉल्ट हवे असेल तर वेगवेगळे हर्ब्स घालून सॉल्ट पण आहे. तुम्हाला ज्यांना हवे आहे 700 रुपये फक्त पे करायचे आहेत. आपल्याकडे ते सॉल्ट आहे. खूप छान रिझल्ट आहेत त्याचे. अगदी कुणीच तुमच्याकडे वाईट नजरेने घरामध्ये येऊ शकत नाही. तर असे हे मीठ पाण्यामध्ये घालून प्रत्येक गुरुवारी किंवा दररोज जरी उंबरा पुसलात तरीही चालेल, पण खास करून गुरुवारी आणि पौर्णिमेला उंबरा स्वच्छ धुवावा, पुसावा, त्यानंतर त्याच्यावर हळदीचे लेपन करावे. आता काही जण तुम्हाला सांगते, हळदीचे लेपन म्हणजे अगदी एकही उंबऱ्याचा कण पण नाही दिसला पाहिजे असे करतात. तसा केला तरीही चालेल. मात्र खरं तर उंबरा सारवणं म्हणजे काय, तर एका वाटीमध्ये आपल्याला हळद, पाणी, गोमूत्र एवढं घेऊन फक्त एकच हात फिरवला तरीही बास आहे. अगदी त्याच्यात वेळ खर्ची करण्याची देखील गरज नाही. त्यानंतर तो थोडासा वाळून द्यावा आणि दोन्ही बाजूला तुम्हाला गोपद्म किंवा शुभचिन्ह स्वस्तिक असेल, दुसरे कोणतेही तुम्हाला जमत असतील तर ते काढून घ्यावे आणि दोन्ही बाजूला हळदी कुंकू वाहून एक एक फूल अर्पण करावे. त्यानंतर दररोज तुम्हाला सांगते, माझ्या आत्ता पण दरवाजामध्ये आहे, दररोज उंबऱ्याच्या बाहेर एक दिवा, फक्त दिवाळीत नाही तर दररोज एक दिवा लावावा, त्याखाली छोटासा पाट ठेवावा आणि त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यावे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजामध्ये एक तांब्याचा किंवा पितळेचा छोटासा लोटा, आपल्याकडे पण आहे, हवे असेल तर मागवा, नंबर देत आहे, छोटासा लोटा ठेवावा आणि त्यामध्ये दररोज पाणी बदलावे. त्यात अक्षता, 1 रुपयाचे नाणे आणि एक फूल आणि चिमूटभर हळद हे नक्की घाला आणि त्यानंतर मला याचे रिझल्ट सांगा. आणि धूपदीप लावावे, दरवाजा देखील स्वच्छ पुसावा. दरवाजासाठी एक खास व्हिडिओ मी वेगळा घेऊन येणार आहे, पण मुख्य दरवाजात दररोज जर तुम्ही हा लोटा ठेवलात पाण्याचा तर त्याचे सकारात्मक रिझल्ट तुम्हाला नक्की दिसून येतील आणि घरातले वातावरण सुद्धा मंगलमय येईल, मंगलमय होईल. बघा, तुम्ही कितीही तुम्ही नाही म्हणा, पण तुमच्या घराला म्हणजेच आपल्या सर्वांच्या घराला नजरबाधा ही होतेच होते आणि त्यासाठीच हे थोडेसे प्रयत्न, आणि हे जर कराल तर तुम्हाला खूप छान त्याचे रिझल्ट दिसून येतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.